नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी डॉक्टर शुभांगी नारकर. मागच्या दोन व्हिडिओमध्ये आपण सोयाबीनमध्ये येणारा चक्री भुंगा आणि सोयाबीनमध्ये येणारी खोडमाशी ह्याच्याबद्दल आपण चर्चा केली, कारण की हे दोन जे आहेत हे अतिशय मेजर आहेत. त्याचबरोबर जर बघितलं आत्ता तर हे जे वातावरण आहे हे वातावरण फार काही पोषक नाहीये. खूप पाऊस होतोय काही ठिकाणी, काही ठिकाणी पाऊस नाहीये. पाऊस आला तरी थोडासा पडतोय मग परत जातोय. तर ह्या वेळेस काय होतंय, आपल्या पिकामध्ये अबायोटिक स्ट्रेस होतोय, ज्याला म्हणतो आपण अजैविक ताण. आता या अजैविक ताणामधून जर आपल्याला आपल्या पिकाला बाहेर काढायचं असेल तर त्याच्यासाठी त्याला सपोर्ट देणं फार महत्त्वाचं आहे. आता सपोर्ट देणं म्हणजे काय करायचं, तर त्याला एक्स्ट्राचं न्यूट्रिएंट सोर्स आपण त्याला दिलं पाहिजे. आता जसं मी तुम्हाला मगाशी माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये पण मी सांगितलं की जर समजा तुमच्या झाडामध्ये जर ताकद नसेल तर तुमचं झाड जे आहे ते लवकरात लवकर वेगवेगळ्या प्रकारच्या कीड आणि रोगांना ते बळी पडणार आहे. आता झाडामध्ये ताकद का येत नाहीये, त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे झाडावरती आलेला अजैविक ताण. आता ह्या अजैविक ताणामध्ये काय होतं की झाड आपलं स्वतःचं अन्न स्वतः तयार करू शकत नाही, त्याच्यासाठी झाडाला एक सप्लिमेंटरी सोर्स देणं फार महत्त्वाचं आहे. जे मार्केटमध्ये आता फार मोठ्या प्रमाणामध्ये हे जे काही एक्स्ट्राचे न्यूट्रिएंट सोर्स आहेत ते न्यूट्रिएंट सोर्स असणारी उत्पादनं आपल्या बाजारात अवेलेबल आहेत. तर आता ही उत्पादनं आपण वापरली पाहिजेत, पण ती कशी वापरली पाहिजेत, कशा बरोबर वापरली पाहिजेत, ह्या गोष्टींचा आपण इथे आपण चर्चा करणार आहोत. आता बऱ्याच लोकांना वाटतं की कशाला आता माझं झाड पंधरा दिवसाचं झालंय, तीसच दिवसाचं झालंय, कशाला मी एखाद्या टॉनिकचा स्प्रे घेतला पाहिजे. नाही, तुम्ही आता सुरुवातीपासून तुमच्या झाडाला जेवढं तुम्ही प्रोटेक्ट करताल, जेवढी तुम्ही त्याला ताकद द्याल, तेवढं तुमचं झाड एकदम स्ट्रॉंग होणार आहे. आता मी तुम्हाला एक उदाहरण देते. का हो आपण आपलं मूल जन्माला आल्यानंतर आपण लगेच त्याला पोलिओचा टीका देतो, आपण त्याला बीसीजीची लस देतो, का आपण म्हणत नाही तो मोठा झाल्यानंतर आपण करूयात? हे आपण आपल्या मुलांच्या बाबतीत करत नाही, मग आपण आपल्या पिकांच्या बाबतीत असं का करतोय? आपली पिकं म्हणजे आपल्या मुलाप्रमाणेच आहेत, ते आपण आपल्या मुलाप्रमाणेच त्यांना मोठं करतोय, कारण आपल्याला माहिती आहे जशी आपली मुलं आपल्याला मोठी झाल्यानंतर आपल्या म्हातारपणी सांभाळणार आहेत, तशीच ही पिकं जी आहेत जेव्हा मोठी होतील तेव्हा ती आपल्याला भरभरून उत्पादन देणार आहेत आणि ज्याच्यामुळं आपल्या इकॉनॉमिकल कंडिशन्समध्ये आपल्या वाढ होणार आहे. तर त्या प्रकारेच जर समजा आपलं पीक आता पंधरा दिवसाचं आणि तीस दिवसाचे, तेव्हाच त्याची व्यवस्थित निगा राखणं फार महत्त्वाचं आहे. त्याला आपण वेळेवर सगळं खायला देतोय, पण ते खातोय का, त्याला खाता येतंय का, हे पण आपण बघणं फार महत्त्वाचं आहे. आता जसं बघितलं तर समजा पाऊस नाही पडत आहे किंवा खूप पाऊस पडतोय. आता जर समजा खूप पाऊस पडतोय, वापसा कंडिशन्स नाहीये, अशा वेळेस काय केलं पाहिजे, तर आपल्या जमिनीतून पाण्याचा निचरा कसा होईल याच्याकडे आपल्याला पहिल्यांदा लक्ष दिलं पाहिजे. त्याचबरोबर जर समजा तुम्ही सल्फरचं डस्टिंग किंवा सल्फरचं तुम्ही ड्रेंचिंग जरी केलं अर्धा किलो पर एकर तरी आपल्याला वापसा कंडिशन यायला फार मदत होते. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता वापसा कंडिशन तर आपण आली, वापसा कंडिशन जर नाही आली तर मुळं ऍक्टिव्ह होणार नाहीत आणि जर मुळं ऍक्टिव्ह नाही झाली तर मर तर शंभर टक्के येणार आहे आणि मर आली, मुळं जर कुजली तर आपलं झाड पुढचं वाढू शकणार नाही. कारण की झाडाचं जर मेन कुठला पार्ट आहे तो म्हणजे त्याचे रूट, त्याची मुळं, मग त्याच्या मुळावरती आपल्याला पहिल्यांदा काम करणं फार महत्त्वाचं आहे. आता त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारचे वॉटर सोल्युबल पण मार्केटमध्ये अवेलेबल आहेत. जसं सुरुवातीला जे तुम्ही लोक आपण काय करतो, बेसल डोस आपण खूप चांगला भरतो. आता बरीच लोक आहेत बेसल डोस पण भरताना फार कानकून करतात, पण बेसल डोस जर तुम्ही प्रॉपर भरला नाही ना तुम्हाला परत नंतर पुढे सगळे खूप प्रॉब्लेम्स येणार आहेत. त्यामुळे माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते की बेसल डोस हा प्रॉपर पाहिजे, त्याच्यामध्ये काय काय गेलं पाहिजे हे ऑलरेडी मी माझ्या प्रीवियस व्हिडिओजमध्ये सांगितलंय. तर माझे प्रीवियस व्हिडिओज तुम्ही बघा, ऐका, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की बेसल डोसमध्ये काय काय गेलं पाहिजे. आता त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की आपण वॉटर सोल्युबलमध्ये आपण एकोणीस एकोणीस पण वापरतो, बारा एकसष्ट वापरतो, तेरा चाळीस तेरा वापरतो, झिरो बावन्न चौतीस वापरतो. आता इथं काय होतंय की नायट्रोजन जे आहे ते नायट्रोजन तुम्ही पावसाळ्यामध्ये जास्त देऊ नका, मी ऑलवेज सांगते का, त्याचं कारण हे आहे की पावसाळ्यामध्ये ऑलरेडी नत्र हे जास्त वाढलेलं असतं. हे आपल्या वातावरणामधलं पण नत्र जास्त वाढल्यामुळं काय होतं, झाडाला ते अवेलेबल फॉर्ममध्ये मिळतं आणि झाड नत्र घेतं. मग आपण जर अजून नत्र दिलं तर ते एक्स्ट्राचं नत्र होतं आणि झाडाला आपला कवळेपणा येतो. आता तो कवळेपणा आला की मग परत वेगवेगळ्या प्रकारची रोग आणि कीड आपल्या झाडाला सुधरू देत नाही. मग आता ह्याच्यामध्ये काय होतं, मग तुमचा जीवाणूजन्य करपा येतो, त्याच्यानंतर बुरशीजन्य करपा येतो, मर लागू शकते आपल्याला, वेगवेगळ्या प्रकारच्या किडींचा प्रादुर्भाव वाढतो. कारण की जिथं कवळेपणा जास्त तिथं कीड जास्त, तिथं रोग जास्त. मग त्याच्यासाठी आपल्याला तुम्ही तुमच्या झाडाची ग्रोथ बघून, अवस्था बघून इथं तुम्ही वॉटर सोल्युबल जे आहेत ते सिलेक्ट करा आणि त्याच्याबरोबर कुठल्याही प्रकारचं टॉनिक जे मार्केटमध्ये अवेलेबल आहे. आता हे टॉनिक म्हणजे आहे काय, तर हे टॉनिक म्हणजे तुमच्या झाडाला लागणारी सगळी अन्नद्रव्य एकत्र करून त्या बाटलीमध्ये भरलेली आहेत ते म्हणजे टॉनिक. तर हे टॉनिक जे आहे हे टॉनिक आत्ता वापरणं आपल्याला फार इम्पॉर्टंट आहे, कारण की झाडावरती अजैविक ताण आलेला आहे. त्या ताणातून बाहेर काढण्याचं काम अजून कोण करणार आहे, सिलिकॉन. तुम्ही सिलिकॉनचा पण नुसता स्प्रे करा, तुमच्या झाडाला ताणामधून बाहेर काढण्याचं काम तो करेल. तुमच्या झाडाचं सुरक्षा कवच म्हणून काम कोण करणार आहे, तर तो सिलिकॉन आहे. आता ह्याच्यामध्ये जर समजा तुमचा शेंडा खूप जास्त चालतोय तर तुम्ही नायट्रोजन घेऊ नका, मग त्यावेळेस फक्त तुम्ही फॉस्फरस आणि पोटॅशियम घ्या. त्याच्यामध्ये फॉर एक्झाम्पल जर तुमच्याला सांगायचं झालं तर ते म्हणजे तुमचं झिरो बावन्न चौतीस. आता याच्यामध्ये काय होतं, फॉस्फरस आणि पोटॅशियममुळे काय होतं तर ब्रांचेस निघतील तुमच्या फॉस्फरसमुळे, तुमच्या सेटिंगला जास्तीत जास्त मदत होईल आणि पोटॅशियममुळे काय होईल की झाडामध्ये प्रतिकारशक्ती वाढेल, तुमच्या झाडांची पानं जी आहे ती थोडीशी ग्रीनरीकडे जाईल, फोटोसिंथेसिस प्रॉपर होईल. त्याच्यामुळं तुम्हाला फॉस्फरसचा आणि पोटॅशियमचा पावसाळ्यामध्ये जास्तीत जास्त वापर करायचा आहे, नत्राचा नाही. खालून ड्रेंचिंगसाठी पण तुम्ही एक लिटर पर एकर कुठल्याही प्रकारचं टॉनिक तुम्ही वापरू शकता, ज्याला आपण बायोस्टिम्युलंट पण म्हणतो. मार्केटमध्ये बायोविटा, बायोझाईम, फॅन्टॅक, ॲम्बिशन, इसाबियन अशा वेगवेगळ्या प्रकारचे वेगवेगळ्या कंपनीचे उत्पादन आहेत. तुम्हाला जे उत्पादन आवडते त्या उत्पादनाचा तुम्ही खाली ड्रेंचिंगसाठी एक लिटर पर एकरचा वापर करा. आणि जे काही वॉटर सॉल्युबल तुमचं तीन किलो चाललं असेल, जसं तुमचं आत्ता ग्रेड आणि जसं तुमचं आत्ता मा-, मात्रा चालली असेल त्याच्याप्रमाणे द्या. फवारणीसाठी जे आहे ते तीन ग्रॅम पर लिटर तुम्ही वापरा. कुठल्याही प्रकारचं वॉटर सॉल्युबल, जसं मी तुम्हाला आता सांगितलं, नत्र जास्तीत जास्त नका वापरू. तुमच्या, अ, झाडाचा अभ्यास करा, त्याचा शेंडा चालतोय का, चालत असेल तर खूप चालतोय ना, तर त्याच्या वेळेस मग फक्त तुम्ही काय करा, ब्रांचेस फुटवे काढण्यासाठी फॉस्फरस आणि पोटॅशियमचा वापर करा. त्याच्यामध्ये दोन एम एल पर लिटर हे टॉनिक टाकायचं आणि त्याचा फवारा घ्यायचा. तुम्हाला शंभर टक्के ब्रांचेस जास्त लागतील, सेटिंग खूप चांगलं होईल. आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की काय होणार आहे की तुमच्या झाडाला ताकद येणार आहे, तुमचं झाड ताणामधून बाहेर पडणार आहे. जर तुम्हाला जर समजा तुमचं उत्पादन वाढायचं असेल तर तुम्ही तुमच्या पिकाच्या कुठल्याही अवस्थेमध्ये तुम्ही वॉटर सॉल्युबल बरोबर ह्या बायोस्टिम्युलंटचा टॉनिकचा वापर करा आणि तुमच्या उत्पादनामध्ये वाढ करा. सोयाबीनचं उत्पादन खूप चांगलं होईल, तुमचं शेंगा खूप चांगल्या लागतील, शेंगा खूप व्यवस्थित भरल्या जातील, त्यासाठी ह्या गोष्टींचा तुम्ही वापर करू शकता. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. मी तुमच्यासाठी असेच नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येणार आहे. Thank you so much. धन्यवाद.